आयटकच्या वतीने आशा वर्कर व गटप्रवर्तक यांच्या भव्य मोर्चा व जेलभरो आंदोलन आज परभणीमध्ये करण्यात आले. आज 23 जानेवारी रोजी आयटेकच्या वतीने परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळील उपोषण मैदानात विविध मागण्यांसाठी आंदोलन करत जेलभरो आंदोलन करण्यात आले. गटप्रवर्तकांच्या मोबदल्यात 10,000ची वाढ करावी, आशा स्वयंसेविका यांच्या मोबदल्यात 7,000ची वाढ करावी, गटप्रवर्तक व आशा स्वयंसेवकांना दिवाळीपूर्वी दिवाळी भेट म्हणून 2,000 रुपये द्यावे, मागील संपकाळात कपात केलेले मानधन तात्काळ देण्यात यावे आदी मागण्यांसह शेकडो जण या संख्येने गटप्रवर्तक आशा स्वयंसेविका या आंदोलनात सहभागी झाले होते. या आंदोलनाला आयटेकचे राज्य कार्यकारिणी सदस्य कॉम्रेड मुगाजी बुरुड, कॉम्रेड माधुरी क्षीरसागर यांच्यासह इतरही पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती.
पूर्ण महाराष्ट्रातल्या आशा वर्कर मोठ्या प्रमाणावर संपात
महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा व गटप्रवर्तक आयटक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड मुगाजी बुरुड या नात्यानं सांगतो की महाराष्ट्रामधील 70,000 आशा आणि 4,000 गटप्रवर्तक यांचा गेल्या 12 जानेवारीपासून बेमुदत संप चालू आहे. आशा वर्करला मागल्या काळामध्ये 7,000 रुपये वाढ केलेले आणि गटप्रवर्तकाला 10,000 रुपये वाढ केलेले आणि दिवाळी बोनस 2,000 रुपये याचा GR निघण्यासाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज एक दिवसाचं जलभरो आंदोलन करण्यात आलेलं आहे. शासनानं जर याचा जर विचार नाही केला तर महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन करून रस्ता रोको करू, रस्ता जाम करू असा इशारा आयटक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड मुगाजी बुरुड ह्या नात्यानं करतो. पूर्ण सदस्य आमच्या राज्याचे अध्यक्ष श्यामजी राजू देसले असतील, श्यामजी काळे असतील, हे सर्व लोक आयटक संघटना प्रणालीत कृती समितीच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे GR निघाल्याशिवाय आमचा माघार राहणार नाही असं या ठिकाणी मी सांगतो.